नामकरण सोहळा निमंत्रण. इटुकले पिटुकले माझे हात, इवले इवले माझे गाल, गोड गोड किती छान, सर्वांची मी छकुली लहान. हो हो मीच, पण माझे नाव काय? अहो तेच तर ठरवायचं आहे ना, म्हणून आपण सर्वांनी माझ्या बारशाला यायचं. रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता. लक्षात ठेवा, पत्ता चिखली. निमंत्रण सोहळ्याचे निमंत्रक प्रभाकर रामचंद्र पराडे, भास्कर रामचंद्र पराडे, मनोज रामचंद्र पराडे, रोहित भास्कर पराडे, सिद्धार्थ भास्कर काकडे व योगेश भास्कर काकडे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8483871741. नामकरण सोहळ्यासाठी सहकार्य संघपाल माघाडे, धम्मज्योत अंभोरे, चेतन माघाडे, आकाश लोखंडे, वैभव भाग्यवंत, तसेच प्रमुख पाहुणे अशोक शिंदे, बंडू दळवी, लिंबादास शेलार, तसेच मार्गदर्शक मार्शल ग्रुप अध्यक्ष प्रशांत भाऊ खरात. सर्वांना यायला लागते बरं का माझ्या बारशाला. धन्यवाद.